सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राघव सावीला त्याच्या गाडीतून घेऊन जाऊ लागतो. तेव्हा सिंधू म्हणते की सावीला कुठे चालवले, तिला मला औषधं द्यायची. सिंधू म्हणते की सावी चल. तेव्हा गाडीतून खाली उतरत सावी सिंधूला म्हणते की आई, आपण पोलीस काकांच्या घरी चाललोय का? पटकन सिंधू ही सावीला मिठी मारते आणि म्हणते की सावी, आपण औषधं घेऊ आणि नंतर आपल्या घरी जाऊ. आणि सिंधू सावीला घेऊन जाऊ लागते. पण त्याच वेळेस राघव हा सावीचा हात धरतो आणि म्हणतो की सावी कुठेही जाणार नाहीये. सिंधू म्हणते की राघव, सावीचा हात सोडा. तर राघव म्हणतो की सावी, आपल्याला घरी जायचंय. तर सिंधू म्हणते की हात सोडा राघव. तेवढ्यात शेजारीच असलेला पोलीस हा तो प्रकार बघतो आणि लगेच तिथे सिंधूला म्हणतो की काय झालं बाई, हा तुम्हाला त्रास देतोय का? तेव्हा मोठे डोळे करून राघव त्या पोलिसाकडे बघतो. लगेचच तो पोलीस राघवच्या कॉलरला पकडतो आणि म्हणतो का रे, दिवसा ढवळ्या पोरींना पळून नेतो का? चल पोलीस स्टेशनमध्ये तुला दाखवतोच. तेव्हा लगेचच राघव म्हणतो की माइंड your language, me IPS Raghav Ratnaparkhi आहे. ते ऐकून पोलीस लगेच राघवला सलाम ठोकतो. राघव म्हणतो की ही माझी मुलगी आहे आणि आमचं पर्सनल आहे. पोलीस म्हणतो की सर, मी नवीन जॉईन झालो आहे तेव्हा मला काही माहीत नाही, तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे सर. त्यानंतर लगेच राघव म्हणतो की पुढच्या वेळेस केअरफुल राहा. सावी म्हणते की पोलीस काका, तुम्ही माझे खरे बाबा आहात का? मग इतक्या दिवस का नाही सांगितलं मला? राघव लगेचच सावीचा चेहरा आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की सावी, आत्ता सांगतोय ना, चल आता आपल्याला घरी जायचंय आणि तुला तुझ्या घरी जायचंय. रडत सिंधू म्हणते की सावीला तुम्ही कुठेही घेऊन जाऊ नका, ती माझी मुलगी आहे, तुम्ही सावीला माझ्यापासून लांब नाही करू शकत. राघव म्हणतो की मी तिला तिच्या हक्काच्या घरी घेऊन चाललोय, कळलंय का तुला? तर हात जोडत सिंधू म्हणते की मी सावीशिवाय नाही राहू शकत. आणि लगेचच सिंधू म्हणते की सावी, तू तरी सांग ना काहीतरी. पण तेवढ्यात राघव हा सावीला गाडीत बसवत असताना सावी बेशुद्ध पडते आणि लगेच बेशुद्ध अवस्थेत राघव सावीला उचलून गाडीत ठेवतो आणि त्याच्या गाडीत बसू लागतो. सिंधू ही राघवला अडवत असते आणि लगेच राघव त्याची गाडी चालू करून तेथून जाऊ लागतो. तर सिंधू राघवच्या गाडी पाठीमागे सावी असे हाका मारत पळत असते. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी सर्वजण राघवची काळजी करत असतात. राजश्री म्हणते की काय झालं, उचलला का राघवना फोन? तर रत्नाकर म्हणतो नाही. राजश्री म्हणते की काय करत असेल हा मुलगा आणि काय करतो तेच काही कळत नाहीये. राजश्री म्हणते सांगितल्याशिवाय माझा राघव कधीच बाहेर जात नाही, माझं तर आता डोकंच बंद पडलंय. काकू म्हणते की राजश्रीचे बोलणं अगदी रास्त आहे. राघव कसा वागतोय रत्नाकर, तुला काही समजतंय का? कुणालाही न सांगता तो निघून गेलाय. इकडे आता मधू विचार करते की राघव आणि मंगेशचं काय बोलणं झालं असेल, त्यांच्या दोघांचं काहीतरी महत्त्वाचं बोलणं झालं आणि त्यानंतर राघव असा अचानक न सांगता निघून गेलाय. मंगेश घरी आला याचा अर्थ राघव नक्की सिंधूला भेटायला गेला असणार असा आता संशय मधू व्यक्त करत असते. तेव्हा मधू लगेचच म्हणते की राघव जर सावीला पुन्हा घेऊन आला तर तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात रिषभ तिथे येत म्हणतो की दादा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा नाही आहे, मी बघून आलो तिथे, तेव्हा मी त्याला फोन करू का? तर रत्नाकर म्हणतो की नको, मी ऑलरेडी फोन केला होता.
रत्नाकर म्हणतो की त्यापेक्षा आता आपण थोडा वेळ वाटच बघू. लगेच विनू म्हणतो की कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर बाबा हे मला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करणार होते, म्हणून कदाचित ते सावीलाच आणायला गेले असेल. तेव्हा ते ऐकून मधूला मोठा धक्का बसतो. भीतीने ऋतुजा म्हणते की वहिनी, खरंच राघव हा सावीला आणायला गेला असेल का? काकू म्हणते की अगं ऋतुजा, तो लहान आहे, तू सुद्धा लहान आहे का? राजश्री म्हणते की आता राघवला शोधणं जास्त महत्त्वाचं आहे, कुठे गेला असेल हा राघव? आणि तेवढ्यात दरवाजातून सावीला उचलून घेऊन येत राघव तिथे येतो. सावीला बघताच आता राणीला 420 वोल्टचा झटका बसलेला असतो आणि सर्वजण अवाक होऊन राघवकडे बघू लागतात आणि राघव लंगडत लंगडत सावीला घेऊन त्याच्या रूममध्ये जाऊन लागतो. तेवढ्यात काकू म्हणते की अरे राघव, पण राघव कुणाशीही बोलत नसतो. राघव आतमध्ये गेल्यानंतर लगेच काकू म्हणते की हे सर्व काय चाललंय आणि काय आहे? इकडे राघव त्याच्या बेडरूममध्ये येत सावीला त्याच्या कॉटवर झोपवतो आणि ते सावीच्या अंगावर कंबल टाकतो. इकडे आता मंगेश त्याला मार लागल्यामुळे रस्त्यावर आलेला असतो आणि लगेच तो सिंधूला कॉल करतो. मंगेशचा फोन येताच रागाने सिंधू मंगेशला म्हणते की झालंय का तुझं समाधान आणि तू माझ्या मैत्रीचा विश्वासघात केला आहेस. मंगेश म्हणतो की सिंधू, तू अगोदर शांत हो, मी काय केलंय? तर सिंधू म्हणते कशी शांत हो मी? सिंधू म्हणते की तू काय केलंयस ना मंगेश, तुलाच माहीत नाहीये. तेव्हा मंगेश म्हणतो की सावीचं दुःख मला बघवलं गेलं नाहीये, तेव्हा सावीला तिच्या बाबांना मिळवून देणं जास्त गरजेचं होतं. सिंधू म्हणते की मी सावीची आई आहे आणि मी सावीला तिच्या बाबांपासून लांब का ठेवलं ना ते मला व्यवस्थित माहिती आहे मंगेश. सिंधू म्हणते की मंगेश, तू माझ्यासाठी गोष्टी कॉम्प्लिकेटेड करून ठेवल्यात आणि तुला कधीच कळणार नाहीये. सिंधू म्हणते की माझे प्रॉब्लेम तू वाढवून ठेवलेस आणि तुला माहीत आहे का तू काय केलंयस? तर मंगेश म्हणतो काय झालं सिंधू? तर सिंधू म्हणते की राघव हा सावीला घेऊन निघून गेला. मंगेश म्हणतो की सिंधू, तू तिथेच थांब, मी येतो. तेव्हा सिंधू म्हणते की मंगेश, इथून पुढे जे करायचं ती माझं मी करेन. सिंधू म्हणते की तू मध्ये पडू नकोस, काही झालं तरी मी माझ्या मुलीला तेथून घेऊनच येणार. इकडे आता राघव हा बेडरूममध्ये बाहेर येतो. तेव्हा लगेच राजेश्री म्हणते की अरे राघव, काय झालंय सावीला? तेव्हा सावीला थोडीशी चक्कर आली. तर राजेश्री म्हणते की अरे पण तिची आई कुठे आणि डॉक्टरांना बोलावलंय का तू? तर राघव म्हणतो हो, मी डॉक्टरांना बोलावलंय, ते येतीलच. राघव म्हणतो की मला एक फोन करायचा आणि लगेच राघव पोलीस स्टेशनमध्ये फोन करून त्याच्या घराच्या भोवती दोन लेडीज कॉन्स्टेबल लागत असल्याचे बोलतोय. राघव म्हणतो की माझ्या परमिशनशिवाय कुणालाही आतमध्ये सोडायचं नाही, स्पेशली बाईला तर लगेचच नाही. लगेच मधू म्हणते की राघव, सावीला घरी आणल्यापासून तू काहीच सांगितलं नाही, हा काय प्रकार आहे? तर रत्नाकर सुद्धा राघवला विचारतो. तर आता रत्नाकर म्हणतो की हा सिक्युरिटीचा काय प्रकार आहे राघव? राघव विचार करतो की आत्ता जर घरच्यांना हे सर्व सांगितलं आणि त्यांनी जर सावीला ॲक्सेप्ट केलं नाही तरीसुद्धा सावी इथेच राहणार असल्याचा निर्धार आता राघवने केलेला असतो.
तर आता राघव रत्नाकरकडे बघत विचार करतो की बाबांना विश्वासात घेऊन सांगू का, ते एकदम सेन्सिटिव्ह आणि ॲक्युरेट विचार करतात. काकू म्हणते की राघव, अरे राणी आणि रत्नाकरने तुला काय प्रश्न विचारले त्याचे उत्तर दे ना. तेव्हा राघव म्हणतो की काकू, सावी उठेल, हळू बोल. तेव्हा काकू म्हणते की ती जरी उठली तरी मला काही फरक पडत नाहीये राघव, उलट मी माझं घर आहे, मोठ्या आवाजात बोलेन. काकू म्हणते की राघव, त्या दोघी दहीगावला जात होत्या ना, मग तू सावीला का घेऊन आलास? तेवढ्यात विनू म्हणतो बाबा, सावीला ताप आलाय का? मगाशी ग्राउंडवर तर ती बरी होती. तेव्हा राघव म्हणतो हो, सावीला थोडासा ताप आलाय. त्यानंतर राघव राजश्रीला विनूच्या तापाचे औषधं विचारतो, तर राजश्री ही तिच्या ड्रॉवरमध्ये असल्याचे सांगते. त्यानंतर तडक राघव हा सावीला पुन्हा बघण्यासाठी त्याच्या बेडरूममध्ये वेणूचे औषधं घेऊन येतो. तर इकडे रत्नाकर काकूला म्हणतो की मी बघतो आणि त्याच्याशी बोलतो, तुम्ही काही काळजी करू नका. तर इकडे राघव सावीकडे बघत विचार करतो की सॉरी बाळा, मी तुला ओळखू शकलो नाही आणि इतके दिवस तुला बापाशिवाय राहावे लागले. लगेच राघव हा सावीचा हात आपल्या हातात घेऊन त्याचा किस घेतो, पण तेवढ्यात मधू विनूला घेऊन तिथे येते आणि राघवला विचारते, राघव, सिंधू कुठे आहे? तर लगेच विनू म्हणतो बाबा, मी तुम्हाला काही हेल्प करू का? तर राघव हा विनूला म्हणतो की तिथे थर्मामीटर आहे, ते घेऊन ये आणि विनू तिकडे जातो. इकडे राणी म्हणते की राघव, सिंधू कुठे? आणि मुळातच सिंधूने सावीला तुझ्यासोबत पाठवलंच कसं? तर आता इकडे सावीला खोकला येत असतो, तेव्हा राघव थर्मामीटरने सावीचा ताप चेक करतो आणि मधूसोबत काहीही बोलत नसतो. तेव्हा लगेच मधू तेथून बाहेर निघून जाते. इकडे आता सिंधू ही रत्नपारखीच्या दरवाजासमोर येते, तर तिथे दोन लेडी कॉन्स्टेबल उभा असतात, तर त्या सिंधूला अडवतात. तेव्हा सिंधू म्हणते की माझी मुलगी आतमध्ये आहे, तेव्हा मी आतमध्ये जाते. तेव्हा त्या लेडीज कॉन्स्टेबल म्हणतात की तुम्ही अशा वेळी आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण राघव सरांची तशी ऑर्डर आहे. सिंधू म्हणते ठीक आहे, मग तुमच्या राघव सरांना बाहेर बोलवा. तर लेडीज कॉन्स्टेबल म्हणतात आम्ही तसे करू शकत नाही आत्ता. तेव्हा सिंधू म्हणते की एक तर मला आतमध्ये जाऊ द्या, नाहीतर त्यांना बाहेर बोलवा. सिंधू आतमध्ये जाऊ लागते. लगेच त्या लेडीज कॉन्स्टेबल सिंधूला धरतात. तर सिंधू म्हणते कळत नाही का माझी मुलगी आतमध्ये आहे, मला सोडा. लेडीज कॉन्स्टेबल म्हणतात की आम्ही तुम्हाला आतमध्ये सोडू शकत नाही. तर बोट करत सिंधू म्हणते की एक मिनिट, हे लक्षात ठेवा, माझ्या मुलीला घेतल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाहीये. तेवढ्यात राणी आता इकडे रत्नपारख्यांच्या घरी खाली हॉलमध्ये येते. तर काकू राणीला विचारते राघव काही बोलला का? तर राणी म्हणते की राघवने माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि आज राघव सावीबद्दल जे काही वागतोय ना ते पूर्वीपेक्षा जरा वेगळंच दिसतंय. ऋतुराज म्हणतो की आज राघव सावीला घेऊन आला, उद्या सिंधूला सुद्धा घेऊन येईल. तेव्हा रत्नाकर म्हणतो की आपण राघवची बाजू ऐकून घेतल्याशिवाय काहीही तर्क निष्कर्ष काढू शकत नाही.
ऋतुजा म्हणते की सिंधूची मुलगी ही सावी आहे, तेव्हा ती तापाने फणफणत असताना सिंधू तिची मुलगी दुसऱ्याच्या घरी कसे काय पाठवू शकते? लगेच राजश्री म्हणते की तुम्ही जसे समजताना तेवढी बेजबाबदार सिंधू नाहीये. पुन्हा काकू मधुला म्हणते की राघवला सिंधूबद्दल विचारलं का? तर मधू म्हणते की हो विचारलं, पण त्याने माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तर आता राजश्री विचार करते की राघव काही बोलला नाही याचा अर्थ खूप मोठा प्रॉब्लेम आहे. इकडे आता सिंधू बोट करत त्या लेडी कॉन्स्टेबलला म्हणते की पुन्हा जर माझ्या अंगाला हात लावला तर मी तुमच्या विरुद्ध कंप्लेंट करील, कळलं का तुम्हाला? लेडीज कॉन्स्टेबल म्हणतात जबरदस्तीने तुम्ही घरात घुसण्याचा प्रयत्न करू नका मॅडम. तर सिंधू म्हणते जबरदस्तीने राघव माझ्या मुलीला इथे घेऊन आलेत. सिंधू आतमध्ये जाऊ लागते तर पुन्हा त्या लेडीज कॉन्स्टेबल सिंधूला धरतात आणि म्हणतात तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, सांगितलं ना तुम्हाला एकदा. सिंधू म्हणते की मला माझ्या मुलीला भेटायचं आहे आणि सिंधू मोठ्याने सावी तू बाहेर ये असे हाक मारते. तर लगेच राजश्रीला सिंधूचा आवाज येतो. लगेच राणी सगट सर्व रत्नपारखी ही बाहेर येतात. तर मधू लेडीज कॉन्स्टेबलला सिंधूला सोडण्यासाठी सांगते. तेव्हा लेडीज कॉन्स्टेबल म्हणतात की सॉरी मॅडम, हे जबरदस्तीने आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते पण तसे आदेश नाही आहेत. तर लगेच राजश्री सिंधूकडे बघत म्हणते की सिंधू तू. राजश्री म्हणते की सिंधू तुझी काय अवस्था झाली आणि काय झालंय नक्की? तेव्हा बोट करत सिंधू म्हणते की तुमच्या मुलांनी माझ्या सावीला ते घेऊन आलीत. तर सिंधू म्हणते की माझी ही अवस्था तुमच्या मुलाने केली. तेव्हा राजश्री म्हणते की तू अगोदर शांत हो सिंधू आणि काय झालं ते मला सांग. तेव्हा काकू म्हणते की एवढी सहानुभूती दाखवून तू तिला विचारू नकोस राजश्री. काकू सिंधूला म्हणते की ये बाई, हे सभ्य माणसांचं घर आहे आणि सभ्य कॉलनी आहे, तू इथे का आलीस? लगेच सिंधू ही काकू समोर येते आणि म्हणते की राघव रत्नपारखी माझ्या मुलीला इथे जबरदस्तीने घेऊन आलेत, तुमच्यात हिंमत असेल तर बोलवा त्यांना आणि द्या मला माझ्या मुलीला. मोठ्याने सिंधू म्हणते की जर राघव रत्नपारखी यांनी माझी मुलगी माझ्याकडे दिली नाही तर मी त्यांना सोडणार नाही. ते ऐकून रत्नाकर, काकू, राजश्री आणि मधुला मोठा धक्का बसतो. लगेच राघव हा बाहेर येतो. तर सिंधू ही राघवला म्हणते की अगोदर माझ्या मुलीला बाहेर बोलवा. तेव्हा राघव म्हणतो की ती येणार नाही, ती इथेच राहणार आहे, तुम्ही इथून निघा. तर लगेच सिंधू शेजारीच असलेला विळा हा घेते आणि राघवच्या गळ्याला लावते. तेव्हा लगेच राघव म्हणतो की काय करशील? तेव्हा सिंधू म्हणते की एक आई आपल्या मुलासाठी काय करू शकते ना तुम्हाला माहिती नाही राघव. तर आता लगेच सिंधूने राघवच्या गळ्याला विळा लावलेला असतो. ते बघून आता काकू आणि मधुला मोठा धक्का बसतो. तर आता सिंधू ही सावीला घेणार का, तर राघव हा सावीला सिंधूकडे देणार का, हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.